नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जे पाहताय हे SRT म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानाने मी सोयाबीन नंतर हरभरा टोकन केले आहे. आपण पाहताय हे सोयाबीनचे बुडखं तसेच आहेत आणि त्यावरतीच त्याच बेडवरती नंतर हरभरा टोकन केलं रब्बीमध्ये. काल 28 तारखेला पाऊस पण खूप झाला आहे, पण बेडवरती हरभरा असल्यामुळं त्याचा काही परिणाम असा विशेष असा परिणाम झाला नाही. आपण पाहताय त्या हरभऱ्याला 20-21 दिवस पूर्ण झाले. पूर्ण क्षेत्र 9 एकर आहे. या SRTच्या शेतीमध्ये शेतकऱ्यांना नफ्याची शेती कशी करता येईल आणि आर्थिक शेतकऱ्यांची घडी कशी बसेल हा चांगला प्रयत्न आदरणीय भडसावळे दादा, पोखराचे औरंगाबादचे कृषी समन्वयक खंडागळे साहेब, GB Khandagale साहेब, तसेच साहेब हे सर्व मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. यूट्यूबवरती जिल्हा कृषी अधीक्षक तुकाराम मोटे साहेब यांचे पण व्हिडिओ बघून मला या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन मिळतं. या सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. मी संदीप साहेबराव पवार, मुक्काम पोस्ट मोटेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.